मित्रांनो, चला तर आज आपण सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं 21 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी आहे, त्याच्या संदर्भातला अपडेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. सोलापूर ग्रामीण आस्थापनेवर रिक्त असलेल्या पोलीस शिपाई च्या पदाच्या एकूण 85 पदासाठी शारीरिक मोजमाप, मैदानी चाचणी व लेखी परीक्षेमध्ये जे उमेदवार विहित गुणांनी उत्तीर्ण झाले असून सामाजिक व समांतर आरक्षणाच्या आधारे पात्र ठरले आहेत, अशा उमेदवाराची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी अटी व शर्तीच्या अधीन राहून करण्यात आलेली असून solapurpolice.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तात्पुरती निवड यादीमध्ये समावेश असलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी, चारित्र्य पडताळणी, वैद्यकीय तपासणी करण्यात येईल. त्यामध्ये जे उमेदवार अपात्र असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांची निवड रद्द करण्यात येईल. कागदपत्र पडताळणीचे वेळी जाहिरातीमध्ये दिलेल्या विहित मुदतीतील मूळ कागदपत्रे सादर करणे बंधनकारक राहील. तात्पुरत्या निवड यादीमध्ये समावेश झालेले उमेदवार भरती प्रक्रियेच्या यापुढे कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरल्यास त्याला पोलीस शिपाई पदावरील नियुक्तीसाठी हक्क असणार नाही किंवा सांगता येणार नाही. तर त्याच्या संदर्भातलं पोलीस शिपाई भरती सोलापूर ग्रामीण यांचं आलेलं हे अपडेट आहे. 21 ऑगस्ट 2024 रोजी हे PDF जे आहे तर ते उपलब्ध झालेलं आहे. तर रोल नंबर, चेस्ट नंबर, उमेदवाराचं नाव, जेंडर, कॅटेगरी, पॅरलल रिझर्वेशन, जन्मतारीख, शिक्षण, टोटल मार्क, रिटनचे मार्क्स आणि एकूण मार्क्स, NCCचे मार्क्स, फायनल मार्क्स आणि सिलेक्शन कॅटेगरी याच्यानुसार हे संपूर्ण अपडेट जे आहे तर ते सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती संदर्भातलं उपलब्ध झालेलं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी निवड यादी व तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादीमधले नाव असणाऱ्या उमेदवाराची हे संपूर्ण PDF जे आहे ते सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती संदर्भातलं ते आलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता, ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी, आणि लेखी आणि मैदानी चाचणी दिलेली आहे, तर त्यांनी त्यांचं मार्क्स चेक करा आणि यादीमध्ये नाव असेल तर डॉक्युमेंट तुमचे क्लिअर ठेवा. वेटिंग लिस्टमध्ये नाव असेल किंवा मग तुमचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव असेल तर तुमच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती पदासाठी एकूण 85 पदासाठी जी जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरतीचा अर्ज केलेला होता ते कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.